ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खेड वासियांना मनसेचा लाडू भरवत जल्लोष. हिंदी सक्तीला राज ठाकरे यांची आक्रमक भूमिका. हिंदी सक्ती विरोधात राज ठाकरे यांच्या आक्रमक भूमिकेनंतर सरकारने रद्द केलेला जी आर या संदर्भात खेडमध्ये मनसेने जल्लोष साजरा केला. खेड वासियांना लाडू भरवत जल्लोष केला.
राज्य सरकारच्या त्रिभाषेच्या हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात ठाकरे बंधूंनी पुकारलेल्या आंदोलनाला यश आलं असून राज्य शासनाने या आंदोलनाचा धसका घेऊन हिंदी भाषेच्या सक्तीचा जी आर अखेर रद्द केला. या निमित्ताने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडतर्फे मराठी भाषेचा विजय झाला असून मराठी भाषेच्या एकजुटीचा हा विजय ढोल वाजवून लाडू वाटून जल्लोषात साजरा करण्यात आला. याप्रसंगी बोलताना पक्षाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडकर यांनी हा विजय मराठी अस्मितेचा असून हिंदू जननायक राज ठाकरे यांनी केलेल्या विरोधाचा हा विजय आहे. पाच जुलैला होणाऱ्या मोर्चाला यश मिळेल हे राज्य सरकारच्या लक्षात आल्याने हा जी आर रद्द करावा लागला. याप्रसंगी उपस्थित मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे, भालचंद्र उर्फ नंदू साळवी, संदीप सासने, बाळा खेडकर, गणेश बेलोसे, स्वरूप माजलेकर, स्वप्नील नरळकर, मिलिंद उर्फ दादू नांदगावकर, विजयराव जाधव, शेखर शेठ पाटणे, हरबन दांडेकर, निलेश उर्फ पिंट्या जोशी, प्रदीप भोसले, संकल्प सासने, अंकुश कदम, राजू कवळे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.